नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जोडाक्षरे व शब्द या व्हिडिओ मालिकेतील पुढचे जोडाक्षर ट हे जोडाक्षर व ट या जोडाक्षराचे शब्द पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ट हे जोडाक्षर कसे तयार होते ते पहा. दिलेल्या अक्षरांचे निरीक्षण करा. ट हे जोडाक्षर कोणकोणत्या प्रकारे तयार होते हे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ट जोडाक्षर कसे तयार होते हे पाहिल्यावर ट जोडाक्षराचे शब्द आता आपण पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, हे शब्द तुम्ही ऐका व म्हणा. हे शब्द म्हणताना स्क्रीनवरील शब्द काळजीपूर्वक पहा. तर पाहूया ट जोडाक्षर असलेले शब्द. सट्टा, पट्टा, अट्टा, कट्टा, पट्टी, कट्टी, बट्टी, भट्टी, मट्टा, चट्टान, घट्ट, चट्टा, शिट्टी, थट्टा, हट्ट, हट्टी, गट्टी, बट्टा, लट्ट, लट्टपणा, कानपट्टी, घट्टे, घट्टपणा, कट्टर, कट्टरता, कट्टरपंथी, कट्टरवादी, काळी कुट्ट, कुट्टी, पट्टे, थट्टा मस्करी, सुट्टे, सुट्टा, सुट्टी, रट्टा, रट्टे, बट्ट्याबोळ, फिट्ट, नट्टू, खट्टा, गट्टू, फट्टू, दट्ट्या, भट्ट्या, सुट्ट्या, नट्टापट्टा, भुट्टा, चट्टामट्टा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ट हे जोडाक्षर व ट जोडाक्षर असलेले शब्द पाहिले आहेत. ट हे जोडाक्षर असलेले शब्द वाचता यावे यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. वाचन व लेखनासाठी हा व्हिडिओ निश्चितच उपयुक्त ठरेल. ShikuMarathi चॅनलचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. अशा नवनवीन व्हिडिओसाठी ShikuMarathi चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.